नमस्कार वाघ हो. पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा नुकतीच पार पडलेली आहे आणि आपण ती बातमी बघूत काय आली तर पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली. कशी सापडली वादाच्या भोवऱ्यात? नेमकं काय झालं बा पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत? नेमकं काय असं या वर्षीच्या परीक्षेत पेपरमध्ये काय चूक झाली का? दुसरं कारण आहे. एक मिनिट, फॅन बंद करूयात. तर बघा काय बातमी आहे. पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा वादाच्या भोवऱ्यात आहे. महाराष्ट्र राज्य परिषद पुणे यांच्या मार्फत घेण्यात आलेल्या पाचवीच्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत इंग्रजी बुद्धिमत्ता पेपर क्रमांक दोन मधील प्रश्नांची काठिण्य पातळी विद्यार्थी वयोगटापेक्षा कमालीची. म्हणजे प्रश्न मुलं आहेत पाचवीला आणि प्रश्न हाय लेवलचे, बरं, आणि टायमिंग कमी. बघा ना तुम्ही, पंच्याहत्तर प्रश्न आणि टाइम किती? दीड तास, म्हणजे नव्वद मिनिट. अहो प्रश्न वाचायलाच एखादा मिनिट लागते एखाद्या वेळेस. असे मोठाले प्रश्न वाचायलाच एखादा प्र प्रश्न असं मोठाले प्रश्न असतात, वाचायलाच एक मिनिट लागते. मुलं बुद्धिमत्तेचे प्रश्न तुम्हाला माहिती आहेत, डबल डबल वाचावं लागतात एकदा, जसं की समसंबंध वगैरे है ना. ही परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली. परीक्षा पद्धतीची कार्यवाही यांना त्या कारणामुळे नेहमी चर्चेचा विषय ठरली. त्यात पुन्हा काठिण्य पातळीची भर पडली असून परिषदेचा सावळा गोंधळ पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. रविवारी अठरा फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्रात पाचवीची आणि आठवीची विद्यार्थ्याची परीक्षा झाली. या परिषदेने घेतली. या परीक्षेला शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या वेगळे स्थान आहे. या परीक्षेत यश मिळवण्यासाठी मार्गदर्शक शिक्षक विद्यार्थी वर्षभर जीवतोड मेहनत करतात. काही शिक्षक तर संपूर्ण वर्षभर एकही रजा न घेता जादा तासिका घेऊन मेहनत घेतात. बरं, विषयनिहाय अभ्यासक्रम व भारांश निश्चित केलेला आहे परीक्षा परिषदेकडून, पण तरी पण विचारलं गेलं वेगळंच. पण परीक्षा परिषदेला मात्र इंग्रजी बुद्धिमत्ता विषयाची प्रश्नपत्रिका तयार करताना निश्चित केलेल्या अभ्यासक्रमाचा विसर पडलाय. बघा, पाचवीच्या मुलाचा वयोगट हे ना, बातमी बघू आधी. वयोगट, बुद्धिगुणांक आणि वेळ हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. वेळ ह्याला सगळ्याला तिलांजली दिली, म्हणजे सगळं सोडून दिलंय. प्रश्नपत्रिकेत कमालीची काठिण्य पातळी असल्याने दीड तासात प्रश्न सोडवताना विद्यार्थ्यांच्या नाकी नऊ आहे. नाकी नऊ म्हणजे भरपूर अवघड हो. दोन हजार सतरा ते तेवीस पर्यंतच्या प्रश्नपत्रिका शुद्धलेखनाच्या चुका वगळता अभ्यासक्रमाला धरून होत्या, पण यावर्षीची प्रश्नपत्रिका पूर्ण पाठ्यक्रम व अभ्यासक्रमाबाहेरील आठवीचे प्रश्न पाचवीच्या बालमनास विचारून परीक्षा परिषदेने नेमके काय साध्य करायचे हा संशोधनाचा विषय आहे. दहावीचे विद्यार्थी सुद्धा ही प्रश्नपत्रिका दीड तासात सोडवू शकत नाहीत. दहावीचे विद्यार्थी सुद्धा मग काय, त्यामुळे या परीक्षेला सामोरे गेलेल्या विद्यार्थ्यांनी वेळेअभावी योग्य वाटेल त्या पर्यायाला गोल केले है ना. आता वेळ कमी पुरला म्हणून काहीतरी गोल येते प्रश्न, पण वेळ तर लय कमी ठेवलाय, दीड तास आहे, तर माझ्या मनानं दोन तास तरी ठेवावा वेळ, अजून अर्धा तास वाढवा वेळ है ना, अजून अर्धा तास प्रत्येक पेपरचा अर्धा तास वेळ. ही परीक्षा दोन तास मध्ये एक दोन तास गॅप, अजून मराठी गणितला दोन तास आणि इंग्रजी बुद्धिमत्तेला दोन तास, ते पण कमीच पडतात, पण असं अर्धा तास जरी वाढवला तरी अजून फरक पडेल. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मानसिक व बौद्धिक भावनांशी खेळण्याचा अधिकार परिषदेस कोणी दिलाय असा संतप्त सवाल पालकांकडून केला जात आहे. अभ्यासक्रमाबाहेरील प्रश्न रद्द करून त्याचे सर्व गुण विद्यार्थ्यांना द्यावेत अशी मागणी पालक आणि शिक्षकांकडून होते. पाचवीच्या इंग्रजी बुद्धिमत्ता पेपरची काठिण्य पातळी जास्त आहे. परिषदेस अभ्यासक्रमाचा विसर, पालक, विद्यार्थी, शिक्षक नाराज, वादाच्या भोवऱ्यात अशी आलेली ही बातमी आहे. म्हणजे मी आता थोडक्यात सांगतो काय भानगड झाली. आता अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला रविवारी जो स्कॉलरशिपचा पेपर झाला पाचवीचा आणि आठवीचा, या पेपरमध्ये या पेपरमध्ये काय झालं, आता दरवर्षी तरी थोडे बुद्धिमत्ता, गणित है ना थोडंसं सोपं येते. या वर्षी बुद्धिमत्ता पण अवघड आली, गणित पण अवघड आले आणि टायमिंग भरपूर कमी आहे हो. मेन मुद्दा आपले पोरं काटा बी काढतात, लावा दोन तास द्या त्यांना है ना, दोन तास द्या, काटा पण काढतात, टाइम कमी आहे ना, दीड तासात काय. नवोदयच्या परीक्षेला बघा बरं, केंद्र शासनाची परीक्षा आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची, दोन तास वेळ आहे. बुद्धिमत्ता चाळीस प्रश्न येतं, सोपी बुद्धिमत्ता आहे, शाब्दिक बुद्धिमत्ता नाही, अशाब्दिकच आहे. सेंट्रल लेवलच्या नुसार तरी नियोजन पाहिजे, बरोबर आहे. तर अशीच बातमी आहे की की बाबा वेळ वाढवून द्या किंवा ही पेपरची काठिण्य पातळी, हां तुम्ही मेरिट बघा, नवोदयचं मेरिट हाय जाते, मेरिट हाय जाऊ द्या थोडंसं, पंच्याण्णव, आता तीनशे पैकी एकशे ऐंशीला लागायचं तर दोनशे वीसला लागन, दोनशे चाळीसला लागन, पण थोडीशी पेपरची काठिण्य पातळी कमी करावी अशी मागणी पालकांकडून, शिक्षकांकडून, माझ्याकडून, सगळ्यांकडून आहे. हां, एकतर वेळ वाढवून द्या आणि थोडीशी काठिण्य पातळी, वेळ वाढवून दिल्यावर मुलं अजून सोडतात, पण काय व्हायलंय, वेळच कमी पडल्यावर मुलं बघन तर <coughs> एक मिनिट बाकी आहे आणि शेवटचे पंधरा प्रश्न राहिलेत. आता मुलगा एका मिनिटात काय करीन हो, कोणीच काय करणार नाही. आपण जरी असला तरी एका मिनिटात पंधरा वीस प्रश्न कसे होतात, गोल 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 गोल, अरे गोल करायचे तर ते का ऑनलाईन सुद्धा नाहीत, खट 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 नाही ना, गोल करायचे तर प्रश्न, बरोबर आहे का नाही? वेळ वाढवून पाहिजे. याच्यावर परिषदेनं अजून अभ्यास करावा आणि पुढच्या वर्षी वेळ वाढवून द्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. आणि सर्व पालकांकडून सुद्धा हीच विनंती आहे.